दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रविवारी झालेल्या पावसाचा शहरात सर्वत्रच तडाखा बसला. अवकाळी पावसाच्या हजेरीमुळे अनेक ठिकाणी झाडे पडण्याच्या घटना घडल्या. तर त्रिमूर्ती चौक, सिडको, हेडगेवार नगर येथे अवकाळी पावसाने झाडे कोसळून अनेक वाहनांचं नुकसान झालं. तसेच काहींच्या घराचे पत्रे उडाले तर कोणाच्या घरात पाणी घुसले. अनेक संसार उपयोगी वस्तू पाण्यात गेल्याच आपण या दृश्यांद्वारे बघू शकताय. विशेष म्हणजे मंडपावर तिसऱ्या मजल्यावरून पत्रे उडाले, मात्र मोठा अनर्थ टळल्याचं दिसून आलं. तर आमच्याकडे महानगरपालिकेचे कर्मचारी वारंवार सांगूनही लक्ष देत नाही, मात्र आता या नुकसानाला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांनी विचारलाय.
अशा भयंकर तुफान पावसात गाड्यांचं व काही टू व्हीलर यांचं नुकसान झालेलं आहे. महानगरपालिका यांना पहिलेच सांगण्यात आलं होतं की याची झाडांची जी छाटणी वगैरे करण्यात यावी, पण त्यांनी काही याची दखल घेतली नाही. त्यामुळे आता हे नुकसान झाले, याला जबाबदार कोण राहील? त्याच्यानंतर जीवितहानी तर काही झाली नाही आहे, ते देवाच्या एक याच्याने. गाड्यांचं 2-3 गाड्यांचं नुकसान झालं आहे. 2 टू व्हीलर आहे, एक ते पवार साहेब, हां पवार साहेबांची आहे, शेख साहेबांची आहे, त्यांची टू व्हीलरवरती झाड पडून त्यांची टू व्हीलर पूर्ण हे झालेली आहे. ती गाडीचं नुकसान झालेलं आहे. लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. हो, जीवितहानी झालेली नाही, त्याचंच एक थोडंसं हे वाटतं देवाच्या याच्याने. हा ॲड्रेस आहे हेडगेवार चौक, त्रिमूर्ती चौक, हेडगेवार ग्राउंड.
आमचं धान्य सगळं गहू बाजरी सगळं ओलं झालं.
Okay okay. आणि काय पोरांचे पोह्या पुस्तकं वगैरे?
नाही, पोराचं तर काय नव्हतं ठेवलेलं होतं सगळं.
हा का?
फक्त हे धान्यच झालंय सगळं ओलं.
Okay okay. गहू बाजरी पूर्ण खराब झाले, डाळी वगैरे पूर्ण ओले झाले. Okay okay.
वावदन आलं तेव्हापासून चालू होतं पण मला थोडं थोडं पाऊस येत होता, त्यावेळेस मला काही कळालं नाही. पण तिसऱ्या मजल्याहून जशी पत्रे आले ना, असे भरभर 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 फिरले, ते फिरले आणि मग डायरेक्ट घरातला थोडासा पत्रा फुटला. त्याच्यानंतर मी मला कुठं पळून कुठं नाही, मला काही सुचलं नाही आणि मग मी पोरी घेऊन तिकडं पळाले. बरं झालं ना माझ्या घरात न पडता ते पत्रे तिकडं पडले, म्हणून आज काहीतरी माझे लेकरं बाळा आज वाचले. आज माझ्या घरावरती पत्रे पडले असते आणि जर काही झालं असतं तर आज मी स्वतःला सुद्धा सावरू शकली नसती, मी लेकरांना सुद्धा सावरू शकले. आई भगवतीची काहीतरी कृपा म्हणा की आज माझी लेकरं बाळा वाचली.
मला एक एक महिन्याचं तरी राशन दिलं पाहिजे.
हे घर भाड्याचं आहे का तुमचं?
हो, भाड्याचं आहे आमचं घर.
अच्छा.
हे बघा, सगळं ओलं झालं, सगळं चिखलाचं झालं.
अरे बाप.
बाजरी ओली झाली, गहू ओले झाले.
पूर्ण तुमचा संसार उघड्यावर आलाय.
हा, सगळं गिची गिची झालं.
अरे बाप. काय काय नुकसान झालं तुमचं?
आमचं बाजरी ओली झाली, गहू ओले झाले, तांदूळ ओले झाले, कपडे ओले झाले.
आणि कपडा आपला पोरांचे पुस्तकं, वह्या, पुस्तकं पूर्ण ओके, ठीक आहे.
वह्या पुस्तकही ओले झाले.
काय नाव आहे तुमचं ताई?
आशा आयरे.
दरम्यान यात काही पावसामुळे शहरासह जिल्ह्यात घरांचं मोठं नुकसान झालंय. तसेच झाडे पडण्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. मात्र आता मनपा प्रशासन याकडे लक्ष देणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.